हाय फ्रेंड्स, मी तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. इथं बघा, मी ही बाही डिझाईन तुम्हाला सांगणार आहे. तर इथं अगोदर मी बाहीची बॉर्डरचं माप घेऊन नंतर ते उरलेल्या साईजमध्येच मी डिझाईन बनवणार आहे. तर इथं मी असे उरलेल्या साईजमध्ये तीन तीन इंचाचे असे चेक्स कापून घेतलेले आहेत आणि हे बघा कट केले कात्रीने आता. तर हेच मी आता एक खट्यामध्ये दोन अस्तर ठेवून आता हे मेन फॅब्रिकवर ठेवून कापून घेणार आहे. तर उलटी सुलटी बाजू बघूनच आपल्याला करायचं आहे. इथे बघा सेम तसाच आकार आहे तो आता मी शिवून घेत आहे. खूप सोपी आणि थोडंसं स्लो घ्यायचं, लई फास्ट नाही शिवायचं, कारण डिझाईनचा आकार आपल्याला व्यवस्थित आला पाहिजे. तर हे दोरे कट करून मी आता हे कापून घेत आहे. साईडचे छोटे छोटे कोने पण कट करायचे, म्हणजे फिनिशिंग घेते व्यवस्थित. हे बघा असे बाहेर काढून घेतले. आता मी थोडंसं नखाने प्रेस करून घेते त्याला. नखाने प्रेस केलं म्हणजे थोडंसं व्यवस्थित फिनिशिंग येईल. तर हे बघा आता हे असं मोडून परत तर हे यातून काढणार आहे, कारण खालून पण फिनिशिंग आपल्याला आली पाहिजे आहे. तर त्याच्यावर दापटी देऊन घेतलेले आहे. आता इथं मी बॉर्डर लावणार आहे. आधी साईडचं घेते टिपा मारून, अस्तर मेन फॅब्रिकला जोडून घेते. साईडचं कापून काढलं तर ती बॉर्डर आहे, ती बॉर्डर मी इथं लावणार आहे. अगोदर गोट लावून घेते त्याला डिझाईनला. तर इथे बघा हे आता मी आता ही बॉर्डर बसवून घेत आहे. तर मध्ये येणारे दोरे पण आपल्याला कट करायचे आहेत. तर ही झाली बघा स्लीव डिझाईन. तर ह्याच्यामध्ये आता तुम्ही एक बटन वगैरे किंवा लटकन असं काहीतरी लावू शकता, जेणेकरून ह्या डिझाईनला शो येईल. तर जर आपण